या शाळेच्या बरोबर साई जिम आहे, ओंकार अकॅडमी आहे, तेजस्विनी महिला मंच आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगत बसले तर कमीत कमी माझ्या पस्तीस संस्था आहेत. त्या पस्तीस संस्था फक्त महिला आणि मुलांसाठी काम करतात. शाळेच्या माध्यमातून पालकांशी संबंध येत राहतो आपला, प्रत्येक स्तरामधला पालक आपल्याला भेटत राहतो आणि मग त्या जनमानसामध्ये असलेले सु दुःख दुःख किंवा मग नागरी समस्या आपल्याला कळल्या जातात. या परिसरामध्ये मी फिरते, म्हणजे गेले आठ वर्ष मी प्रत्येकाच्या घरी कमीत कमी माझा राऊंड पाच ते सहा वेळा झालेला आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि माझी जी महिला टीम आहे त्या माझ्या महिला टीमसाठी खरं जोरात टाळ्या वाजवा. गेले अकरा वर्ष त्या फिरतायत, अकरा वर्ष त्यांनी माझ्यासाठी फिरल्यात, घरोघरी फिरल्यात. म्हणजे तिळगुळ द्यायला आले असतील, दिवाळीची तुम्हाला पणती दिली असेल, तुम्हाला राखी माझ्या बांधवांना राखी मिळाली असेल. नंतर प्रत्येक प्रभागातल्या व्यक्तीचा म्हणजे आत्तापर्यंत कमीत कमी सतरा हजार लोकांचा आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि हा वाढदिवस साजरा करताना आम्ही राष्ट्रवादीचं जे पत्र आहे ते प्रत्येकाच्या घरात पोहोचवलेलं आहे. थोडं हे थांबलं तर बरं होईल बरं का.
हलगी वाद्य थोडंसं बंद करा.
उद्देश हाच होता की प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर त्या घरामध्ये काय वातावरण आहे, तिथला विद्यार्थी कुठल्या दशेत आहे, महिलांना काय हवं आहे, विद्यार्थ्यांना काय हवं आहे, याचा सगळा आढावा हा रोज मला येत होता. म्हणजे या भागामध्ये इतके फोन कॉल्स माझे गेलेत की आज मला एक कॉल आलता, ताई अहो तुम्ही चिंता कशाला करता, आम्ही तुमच्याबरोबरच आहोत. आणि आज ह्या ज्या ले महिला सगळ्या समोर बसलेल्या आहेत या सगळ्या निम्मा क्राऊड म्हणजे कमीत कमी साडेसातशे महिला या प्रभाग क्रमांक तीस मधनं स्वतःहून माझ्याबरोबर आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये युवकही आहेत. आता राहिला प्रश्न महानगरपालिकेचा. आपल्या प्रभाग क्रमांक तीस मध्ये लक्ष्मीताई दुधाणे निवडून आल्या, त्यांनी केलेलं काम बघा तुम्ही आणि कर्वेनगर शाहू कॉलनीच्या अलीकडे बघा, गेल्या पंधरा वर्षापासून आपण आहेत त्या स्थितीमध्ये आहोत. तर आपल्याला प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती मोठं हॉस्पिटल उभं करणं. सरकारी हॉस्पिटल आपल्या प्रभागामध्ये गरज आहे. त्याच्यानंतर एक सुसज्ज शाळा, कारण शाळेमध्येच विद्यार्थी घडतात आणि विद्यार्थी जर चांगला घडला विद्यार्थी चांगला घडला तरच आपलं राज्य चांगलं घडतं आणि मग देशाचं नेतृत्व होतं. स्वामी विवेकानंदांचं म्हणणं असायचं की तरुण, ज्या देशाचा तरुण चांगला आहे त्याचं देशाचं भवितव्य नेहमी चांगलं राहील. माता भगिनींना मी सांगेल की तुमच्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही योजना येतील, ज्या काही तुम्हाला त्याच्यातनं सवलत मिळेल त्या गोष्टींचं म्हणजे एक उदाहरण देते. आपल्या भागामध्ये हॉस्पिटल नाही आहे चांगलं. काय होतं, महिला काय म्हणतात, जरी दुखणं आलं तरी त्या बिचाऱ्या अंगावर काढतात, का तर पैसे वाचावेत, तेच पैसे मुलांना किंवा संसाराला लागावे. पण जर महानगरपालिकेचा दवाखाना सुसज्ज असेल तर नेहमीच महिलांचं आरोग्य चांगलं राहील, शिक्षण चांगलं राहील. एक मोठा मानस माझ्या मनामध्ये आहे, तरुणांनी नीट कान देऊन ऐका. माझी इच्छा आहे की आपल्या भागामध्ये एक शिवस्मारक उभं राहिलं पाहिजे. ही माझी मनापासूनची इच्छा आहे. त्याला तुम्ही जर प्रतिसाद दिला, महानगरपालिकेने जर दिला तर आपण नक्कीच छत्रपती महाराजांचं एक स्मारक उभं करू. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने आपण चाललेलो आहोत. या विचारांमध्ये नुसतं आपण जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करून उपयोगाचं नाही, तर त्या महामानवांचं वागणं, त्यांचं चरित्र वाचन केलं पाहिजे, त्याप्रमाणे आपण अनुकरण करायला पाहिजे. तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल असं मी गृहीत धरते. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून म्हणजे मी तुम्हाला सांगते, बारामतीचं मी तुम्हाला उदाहरण देईल की अजितदादांची बारामती बघा, पुणे पिंपरी चिंचवडचा परिसर बघा, अतिशय सुंदर परिसर केलेला आहे दादांच्या नेतृत्वाखाली. दादा म्हणजे काम, हे लक्षात घ्या. म्हणजे माननीय अजितदादा हे कामानेच ओळखले जातात. त्यांचं ब्रीद वाक्यच आहे, काम करत आलोय काम करत राहू. पहाटे दादाने जर तुम्हाला सहाची वेळ दिली तर पावणे सहाला दादा उभे असतात. असा नेता कोणाला मिळत नाही. मी स्वतःला फार भाग्यवंत समजते की त्यांनी माझी निवड केली आणि मला महानगरपालिकेची उमेदवारी दिली. तर दादांच्या विश्वासाला तडा जाईल या गोष्टी मी कधीच करणार नाही. त्यानंतर मी माझ्या ग्रामस्थांचे पण आभार मानते की मला माझ्या ग्रामस्थांनी पाठिंबा दिला की तू एवढं काम करते, आज तू बावीस वर्ष समाजकार्य करतेय, तुला तर तू या नगरसेवक पदासाठी तुझी पात्रता आहे. म्हणून मी माझ्या कर्वेनगरच्या सगळ्या ग्रामस्थांचे खूप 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 आभार मानते. कारण एक लक्षात ठेवा, जोपर्यंत घरातनं पाठिंबा मिळत नाही तोपर्यंत ती स्त्री पुढे जात नाही. तुम्ही कितीही लक्षात घ्या, समाजामध्ये स्थान कधी मिळतं? घरातनं पाठिंबा असेल तर मग स्त्रीच्या पायामध्ये बळ येतं. आणि एकदा स्त्रीने काही ठरवलं तर स्त्री कधीही मागे पुढे पाहत नाही, कारण मातृत्वाची देणगी ही स्त्रीला दिलेली आहे. देवानी पण निर्माण करताना बघा, सोसण्याचं बळ स्त्रीला दिलेलं आहे, सहनशीलता स्त्रीला दिलेली आहे. पण सहन करून पण एखादा अन्याय होत असेल तर त्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं हे पण स्त्रीला शिकवलेलं आहे. आपल्यामध्ये झाशीची राणी असतील, मातोश्री जिजामाता, जिजामातांचं उदाहरण मी महिलांना का देते? प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरी छत्रपती जन्माला यावेत. अरे छत्रपती जन्माला येण्यासाठी प्रथम आपण जिजामाता व्हावं लागतं. तर स्त्रियांना मी परत परत सांगते, मी जिथं जिथं आता कोपरा सभा घेते, जिथं जिथं मीटिंग घेते, तिथं प्रत्येकांना सांगते की स्त्रीला सन्मान द्या आणि स्त्रीने पण घरातल्या पुरुषाला सन्मान दिला पाहिजे. दोन्ही तराजू जर व्यवस्थित असतील तर नेहमीच समाज चांगला घडत असतो. समाजाची सगळ्यात महत्त्वाची प्रगती असते ती शिक्षणाने होते, त्यामुळे शिक्षणावरती जास्त भर दिला पाहिजे. शिक्षण जर स्वस्त झालं, दादांचं तुम्ही सगळं ऐकालच नंतर भाषणामध्ये, शिक्षणामध्ये दादांनी खूप काम केलेलं आहे. ई लर्निंग स्कूल आपल्या इथं आहे. आता आपल्या इथं जे सम्राट अशोक विद्यालय आहे तर ते विद्यालय पण मला म्हणजे माझा मानस जो आहे ते मी तुमच्याकडे, माझं विजन काय आहे सगळेजण म्हणाल, सगळेजण म्हणाल की विजन काय? विजन असंच आहे की कर्वेनगरमध्ये नागरिकांना चांगलं हॉस्पिटल, चांगली शाळा, नंतर ह्याच्यासाठी उद्योगधंद्यासाठी पाठबळ, या सगळ्या गोष्टी पाहिजे. तुम्हाला माझे विचार पटले असतील तर नक्की चारही उमेदवार जे प्रभाग क्रमांक तीसमध्ये आहेत, प्रभाग क्रमांक तीस मधल्या चारही उमेदवारांना चारही घड्याळाची बटणं देऊन विजयी करा. धन्यवाद.